नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात झाली. आज खूप लवकर 10 वाजलेत. देवपूजा वगैरे सगळं झालं आहे. आज भोलेबाबांना अभिषेक वगैरे केला. सोमवार आहेत आज. अभिषेक केला आहे. घरच्या झाडाला 2-3 फुलं निघाली, तेच वाहिले. उमऱ्याची पूजा, तुळशीची पूजा सगळं झालं. दिवे वगैरे लावून कधीच झालं आहे. 8 वाजताच पूजा झाली. आणि आता किचनमध्ये जायचं आहे लवकर, का तर रविवारचा व्हिडिओ घेतलेला सोमवारला टाकायचा, एडिट केला नाही. आता पटकन जेवण बनवून एडिट करायचं आहे, मग तेव्हा तो दुपारी व्हिडिओ जाणार, म्हणून आता लवकर सुरुवात केलीत मी. आणि आज घरामध्ये बऱ्यापैकी पसार आहे, का तर थोडंसं जरा जरा रोज थोडी साफसफाई करायची. कालीकडचं कपाट काढलेत हे थोडेसे भांडे आज काढून देणार ताईला थोडंसं. आणि एक एक कपाट रोज खाली करून साफ करणार, एकदम नाही काढणार एकदम. ठीक आहे, आता बनवायची भाजी जरा ती वेगळी. चंदनबट्टा गावी म्हणतात, पण इकडे बरेच जण चंदन बटवा म्हणतात त्याला. आमच्याकडे चंदन बट्टाच म्हणतात. नाशिक सिन्नर साईडच्या ताई. ही भाजी बऱ्यापैकी ना आमच्या साईडलाच जास्तीत जास्त बघायला भेटते. तुम्हाला दाखवते कशी असते. ज्या ताईंकडे येत असेल त्यांनी मला सांगा, दाखवते तुम्हाला. बघा, मी अशी ही निवडून घेतली. हिला धुवायची, पण पहिलं म्हटले तुम्हाला दाखवा. हिचा कलर असा थोडासा जरासा पिंक असतो. आणि याच्यावर अशी बघा एकदम बारीक अशी सफेद कलरची अशी राळ असते, म्हणून हिला धुवावं लागतं. धुवून नंतर कापायची आहे. पहिले धुवून हे बघा असे असते. असं म्हणजे या भाजीलाच असं काहीतरी एक प्रकार आहे हा असा एक बोलतो ना रांगोळीसारखी अशी बारीक असते बघा ही. म्हणून हिला धुवून घ्यायचे. निवडून ठेवली. जरा जरा देठ पण घेतले मी. हे बघा असे छोटे छोटे देठ घेतले, याने भाजी चांगली लागते म्हणून असे देठ पण घेतले. आणि एक दोन पालकचे जरा पानं टाकले. थोडा पालक ठेवला मला ग्रेव्ही बनवायला. 2-3च पानं टाकली मी यामध्ये. तर ही धुवून घेते. आणि ही कांद्याची पात मी बघा निवडून स्वच्छ अशी धुवून ठेवली पाणी निथळायला. ही यशला बनवायची आहे आणि ही साहेब आणि दिदी खातील. माझा आहे उपवास, यशसाठी बनवून ठेवते ही दोन्ही टायमाला. इथे मी पाणी उकळायला ठेवते. ही भाजी ना थोड्याशा उकळीच्या पाण्यात घालून एक उकळीमध्ये काढायची, कारण हिला ना सासूबाई बोले एक असा थोडासा असं ना एक जरासा असा वास असतोय, काय बोलव त्याला मी समजेना मला, तर तो वास जाण्यासाठी उकळीच्या पाण्यात टाकणं गरजेचं आहे. असं म्हणतात उग्रट, एक उग्रट वास असतो या भाजीला. थोडंसं एक उकळी येऊ देते याला मी. कांद्याची पात कापून ठेवली. हे ओले कांदे होते, हे वेगळेच कापले आणि पात वेगळी कापून घेतली. आता हे काढून घेते आणि यामध्येच भाजीला फोडणी घालते.
न झाकण ठेवतात अशी मी 5 मिनिटभर उकळू दिली. बघा, कलर एकदम हिरवा राहिलाय आणि भाजीचे देठ पण एकदम चांगले शिजलेत बघा. आता हिला मी बेसिनमध्ये पकडून अशी वरती चाळणीवर ओतून घेते. कढईतली ओतून घेतली चाळणीवर आणि वरतून थोडं स्वच्छ पाणी टाकून पिळून घेतली, कारण अशीच करावं लागते ही. अशी पिळून घेतली. आता ही थोडा बाजूला ठेवते आणि पहिले कांद्याची पात बनवायची. तर त्या भाजीसाठी मी ही मिरची काढली, तुम्हाला दाखवते. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, जिरं हे चंदन बटाट्याच्या भाजीसाठी आणि थोडंसं ठेवले मी बेसन पीठ काढून. हे नंतर पहिले कांदापात बनवायची. कांदापातला इथं लसूण नाही आहे, थोडासा फरक आहे, फक्त लसूण नाही आहे. कांदापात आणि शापूच्या भाजीला लसूण नाही टाकले जात, मी तरी नाही टाकत आहे. तर आता कांदापात बनवून घेऊया पहिले. कढई गरम झाली. हल्ली पालेभाज्यात म्हणून थोडंसं तेल जरा जास्त टाकते, हिरवा कलर राहतोय चांगला. थोडेसे जिरे इथं घातले, बाकीचे वाटायला घेणार आहे. आज दोन्ही पालेभाज्याच आहे, पण ही यशसाठी बनवते मी. जिरं तडतडले. हे जे कांदे कापून ठेवले पहिले हे परतून घ्यायचे, नाहीतर ते कच्चट लागतात आणि सफेद सफेद दिसते भाजी. आता हे 2 मिनिटभर मी असे परतून घेते सगळे. 1 चमचाभर मीठ इथे मी कांदा परतायला टाकलाय. कांदा आता बऱ्यापैकी परतलाय. 1 चमचा मी इथं मीठ घातलंय कांदा परतायला. तर ही भाजी टाकते वरतून. आता दिसते एवढी, पण शिजून कमी होणार आहे. परतली जशी परतली तशी कमी होते. हे बघा, परतून किती कमी झाली भाजी. आता 1 चमचा अगोदर टाकलाय मीठ आणि पुन्हा 1 चमचाभर मीठ घालते मी वरतून. हे चमचे माझे छोटे आहेत, कारण कधी कधी 3-3 चमचे पण टाकतोय असं दाखवते मी तुम्हाला, पण चमचे एकदम छोटे आहेत माझे, म्हणून मी कधी 2 कधी 3 टाकताना दिसते अशी. भाजी परतते तोपर्यंत मी हे मिक्सरला बारीक करून घेते. बारीक म्हणजे एकदम असं जाडसर वाटून घेते. मिरची, जिरं आणि शेंगदाणे. ही भाजी मी अगोदर पण दाखवली तुम्हाला, पण आता आहे गावची, पुन्हा दाखवते.
मिक्सरला जाडसर फिरवून घेते. जशी मी शेंगदाण्याची चटणी बनवते दाखवली तसं सेम फिरवून घ्यायचं फक्त. हे बघा, अशी मी कांद्याच्या पातीसाठी मी जाडसर अशी वाटून घेतली. जरा आणि परतू देते, मग टाकणार वरतून. पण हे बघा, एवढी साय काढली बाहेर मी फ्रीजमधून, पण म्हटले तूप काढावं. आज आहे सोमवार, सोमवारचं मी तूप काढत नाही. आता हे पुन्हा ठेवून देते. लक्षात आलं, म्हटलं मिक्सर काढलाय तर करूया, ठेवून देते, उद्या बनवते आणि दाखवते. भाजी परतून बघा किती कमी झाली आणि बरोबर भाजीचे पानं शिजले पण आहे. हे सगळं असं चांगलं मिक्स करून घेते त्यामध्ये. हे बघा, अशी सुकी भाजी झाली. आता हिला काढून घेते, दाखवते मी तुम्हाला जवळ. कांद्याची पात अशी हे झाली. आता हे डब्यात काढून घेते आणि याच कढईमध्ये भाजी बनवायची मला पुन्हा. हे काढून घेते सगळे. हे बघा, कढई गरम व्हायला ठेवली आणि तिकडं आलेत. आता आपल्याला एक कपाट बनवायचं, मला कालच बोललेले मी कपाट बनवायचं, त्यासाठी ते आलेले, त्यांच्याशी बोलत उभी राहिले, कढई पूर्ण गरम होऊन गेली बघा. तर आता ही भाजी मी तुम्हाला दाखवली. मी अशी स्वच्छ पाण्याने धुवून पिळून घेतली. जरा ही धुवत नाही, पण ह्या भाजीला धुवावं लागतंय, नाही तर मी कुठली भाजी उकडून वगैरे घेत नाहीये, पण ही भाजी घ्यावाच लागते. तेल टाकलंय, तुम्हाला दाखवते. हे लसूण आणि जिरे टाकले आणि हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते बघा. लसूण, मिरची, जिरं, शेंगदाणे सगळं वाटून घेते ते. आता हे बघा, हे मिरची शेंगदाणे सगळं वाटले आणि त्यामध्ये ते बेसन, हे 2 चमचे बेसन घातलं मी यात. हे पण एक जरा फिरवून घेते, असं लाल झालं इथे. ही भाजी टाकते त्याच्यावरतून. मीठ घातले 1.5 चमचा. थोडी अशी फोडणीमध्ये जरा परतून घ्यायची 1 मिनिटभर. हे बेसन का घातलंय, भाजी अशी छान याने मिळून येते आणि चवीला पण चांगली लागते. आणि मला नाही खायची तरी पण. भाजीचा रंग एकदम हिरवाच राहिला बघा.
तिला चांगली एक उकळी येऊ देते. वरती नाही जाणार कमी आहेत म्हणून. शेंगदाण्याची जर असेल तर थोडी वरती जाते. ही एक उकळी येऊ देते याला. हे बघा, अशी छान बारीक एक उकळी येऊ दिली. आता काढून घ्यायची, तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन्ही पण भाज्यांचा रंग एकदम हिरवा असा छान राहिलाय. घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. बघा, अशी मी आता टोपात काढून घेते. हे बघा, ही झाली आपली चंदन बटव्याची भाजी तयार. चंदन बट्टाच बोला, बटवा तर नाही सूट होत, पण इकडे बोलतात म्हणून चंदन बट्टा. ही आणि ही कांद्याची पात, दोन्ही पण भाज्या झाल्यात. आता करायची भाकरी. रात्रीच्या 4 चपात्या बाकी आहेत, आज चपात्या केल्या नाहीये. आता यावर लगेच गरम आहे तर झाकण नाही ठेवते, थोडं असं ठेवते इथेच मी. आता एक भाकर करायची. इथे पीठ हे चाळून ठेवलेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते चांगलं. हे बघा, अशी ही पाणी लावलं तर जास्त ठेवायची नाही तव्यावर भाकर. जास्त तव्यावर ठेवली तर कडक होते. अशी करून घ्यायची. आता मी ही आणि एक भाकर करून घेते. हे बघा, अशी झाली भाकर. दोन्ही बाजूने छान भाजून घेतली. दीदीला आणि साहेबांना दोघांना 2 भाकरी केल्या आहे आणि यशला चपात्या आहेत बोलले मी तुम्हाला. आता हे सगळं रिकामं करते आणि ताईंना देते. हे बघा, काल काय काय भरून असं इकडे तिकडे टाकलंय, हे फटाफट खाली करते आणि त्या कालच्या घासल्या डब्यांमध्ये भरते आता पहिला. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी गडबडीत व्हिडिओ बनवलाय, भाज्या वगैरे दाखवल्या, 2 रेसिपी ज्या गावच्या होत्या. जी चंदन बट्ट्याची भाजी शक्यतो लवकर कोण करत नाही, ती आता मला आलेली गावची. मी पण इथं कधी वर्षभर करतच नाही. त्याच्या जेव्हा गहू असतो ना शेतामध्ये, गव्हाच्या सीझनमध्येच येते शक्यतो करडईची भाजी आणि ती चंदन बट्ट्याची भाजी गव्हाच्या सीझनलाच येते. आता करडईची तर 2 वेळा विकत घेऊन मी बनवून झाली, पण त्या व्हिडिओ घेतली नाही आहे. <laughs> ती पण छान लागते खायला. भेटली पुन्हा तर नक्कीच दाखवेल मी करडईची भाजी, छान लागते चवीला.
तर सकाळी ते झालं, साबुदाणे बनवले, आमटी बनवली, त्याचं डिटेल घेतलं नाही, फक्तच व्हिडिओ घेत राहिले. का तर ही कपाटाचे कामं जे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललेली की कपाटाचे काम करायचे आणि खूप गडबड चालू होते, बाकीचा पण गोंधळ होता, नुसतं फटाफट व्हिडिओ घेत राहिले, बाकी काही हे केलं नाही. तिकडे ताईंना डबे काढून दे, हे ते कर. तर बघा, हे बघा असे प्लाय वगैरे आपलं सनमायका प्लाय आलेत, पण तिकडे ठेवले, जिथे दादर आपलं शिड्या आहेत तिकडे ठेवलंय. आणि हे बघा इथे हे लागतंय फेविकॉल वगैरे, ते काय काय असतंय हे सगळं असं दिसतंय का बघा, हे असं आणून ठेवलंय. मग माझी सकाळची खूपच गडबड चालू होती, मी काही जास्त केलं, 2 भाकरी वगैरे बनवल्या, जास्त काही केलं नाही. आता पण दिवाबत्ती वगैरे झाली, 8 वाजलेत. आता संध्याकाळचं हे थोडंसं रुटीन वेगळं चालू आहे, ते तुम्हाला लवकरच मी शेअर करणार आहे का चाललंय डबल जेवणाचं वगैरे का चाललंय, काय आनंदाची गोष्ट आहे आपल्या घरामध्ये, ते तुमच्याशी शेअर करणार आहे लवकर, पण थोडासा वेळ, योग्य वेळ योग्य दिवशी तुम्हाला सांगणार आहे मी. खूप छान आहे सगळं असं, <laughs> तुम्हाला पण आनंद होईल ऐकून. तर ठीक आहे, आता किचनमध्ये आलेत, 8 वाजले, आता भाजी चपाती करायची. सकाळचं आहे कांद्याची पात, पालेभाजी वगैरे आहे. आणि काल जे आपण मी साधं जेवण बनवलं सगळ्या ताईंना खूप आवडलं, सगळ्यांनी मला छान कमेंट केल्या की असं, आणि खरोखर साधं जेवण खूप चांगलं. ठीक आहे, आता मी आले किचनमध्ये, भाजी चपाती बनवते आणि एकदम साधी सोपी सिंपल अशी एक फ्लॉवरची भाजी. तर तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, हे मी एकदम गरम पाण्यामध्ये, गरम पाणी हात नाही घालायला होते, गरम आहे, मीठ घालून गरम पाणी करून घेतलं कढईत आणि ह्या कढईमध्ये ओतून ठेवलंय मी. खूप गरम आहेत बघा, वाफा निघताय. आणि चॉपरला कांदा कापून ठेवलाय, टमाटा पण कापायचा आहे चॉपरलाच, लसूण चेचून घेतला, कढीपत्ता, कढई ठेवली. आता तुम्हाला दाखवते आपली एक फ्लॉवरची भाजी. आणि हे बघा पीठ भिजून ठेवलं बघा, चांगली स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतली, थोडंसं तेल घातले आणि सगळी फ्लॉवर मी अशी जरा तेलामध्ये थोडीशी भाजून घेते, म्हणजे वास नाही राहत फ्लॉवरला. जरा थोडीशी तेल मिठामध्ये परतली फ्लॉवर, अगदी 2 मिनिट भर काढून घ्यायची. आणि याच कढईमध्ये तेल घालते आता, थोडंसं परतायला घातलेलं थोडं तेल टाकलंय आणि चांगली अर्धा चमच्याभर मोहरी, मोहरी तडतडती तोपर्यंत एक बटाटा, मी बटाटा मला आवडत नाही याच्यामध्ये, पण दीदीला आवडतो, मी आणि जे दीदीला आवडतो ना असं काही तेच टाकते, मला नाही आवडत तरी चालेल. जिरं घातलंय, लसूण चेचून ठेवलंय मी. आणि कांदा कापून ठेवलाय.
या कांद्यामध्ये मी टाकते कढीपत्ता, काळा नाही पडा म्हणून नंतर टाकते. टमाटा बारीक करून घेतलाय, तो पण घालते यातच. कांदा टमाटा एकदम छान परतलाय. आता तेल कमीच घातले, कारण फ्लॉवर परतायला मी थोडंसं तेल घातलेलं. जराशी हळद घातली, ही काश्मीरी पावडर आणि हे आपलं घरचं तिखट एक चमचा भरून घेतले. यश ही भाजी खाणार नाही म्हणून तिखट केले जरा. हा बटाटा जो धुवून ठेवलाय मी, एकच छोटासा बटाटा कापलाय. बटाटा, कांदा आणि टमाट्याच्या हिशोबाने एवढं मी टाकले. 2 मिनिट झाकून ठेवते, असं ठेवलं ते. हे बघा, कांदा टमाट्याचं असं पाणी सुटलेलं, त्यात बटाटा बऱ्यापैकी शिजलाय, 2 तुकडे होत आहे असा शिजलाय. आता त्यानंतर घालायची ही परतून ठेवलेली फ्लॉवर, कारण ही 25% शिजलेली आहे तेलामध्ये, तेल मिठामध्ये परतून घेतली त्यामुळे 25% तरी शिजली. बारीक गॅसवर होऊ देते, मध्ये मध्ये हलवून 2-3 वेळा हलवून अशी बारीक गॅसवर करते अजून 10 मिनिट तरी. आता हे ठेवते इकडे आणि चपात्या करते. पण एका ताईने मला तर कमेंट केली, तुमचा स्टीलचा कुकर दाखवा. आता कोणता हा छोटा आणलाय तो की जो मोठा आहे तो माहिती नाही, पण हा छोटा आता नवीन आणलाय, एकदम भारी आहेत, खूप जड आहे, मस्त आहेत एकदम, पटकन काम होतं यामध्ये, मला आवडला. ठीक आहे. चपात्या वगैरे करून झालं. भाजी आता इकडचा गॅस मी कधीच बंद केलेला हे बघा, फ्लॉवर पण एकदम बरोबर शिजली, जास्त एकदम गाळ पण नाही झालाय आणि बटाटा पण शिजलाय बरोबर. झाली आपली फ्लॉवर बटाटा भाजी, एकदम साधी सिंपल. बघा गरम व्हायला लागलं लगेच किचनमध्ये, आता आहे ना गरम व्हायला लागलं बघा, लाल होते लगेच मी. <laughs> असू द्या, काय नाही, होऊन जातं तरी पण. तर आता सकाळपासून जे काय छोटं मोठं घेतलेत मी रेसिपी, आज मला बरेच ताईंच्या कमेंट आलेल्या की ताई तुझ्या रेसिपीमुळे, तुझ्या साध्या सोप्या रेसिपीमुळे आम्हाला पण जेवण बनवायला मदत होती, असे दाखवत जा आणि आपल्या साध्या सोप्याच असते. <laughs> तर खूप आभारी की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडते, खूप मनापासून आभारी तुमच्या सगळ्यांच्या. तर आता काय जेवढं काय घेतलंय मी छोटं मोठं, आज मला जास्त काही वेळ भेटला नाही. आता मी तुम्हाला ना कमीत कमी थोड्या दिवसानंतर सगळं घरातलं मी रुटीन माझं दाखवेल, अजून सध्या नाही दाखवू शकत आहे.
जरा आता इथे बघा, हे आपलं हे जागेला इथे कपाट बनणार आहे. इथे एक बेडरूममध्ये एक. हे थोडेसे कामं झाले ना म्हणून आज साहित्य आणून टाकलंय. हे जरा कामं झाले की मग मी नंतर तुम्हाला पूर्ण घरातले माझे जे काय रुटीन असते ते दाखवेन, पण अजून 8 दिवस तरी नाही दाखवणार. ठीक आहे. आणि तुम्हा सगळ्यांना व्हिडिओ आवडल्याबद्दल खूप मनापासून आभारी पुन्हा. आणि ज्या ताईंना खरोखरच आवडत असेल त्यांनी लाईक जरूर करा. <laughs> आज बोललेत बघा, <laughs> कारण मला पण ओरडते कोण कोण की तू बोलत नाही म्हणून, म्हणून आज बोलते. लाईक करा, छान वाटतं की हां बाबा आपल्या व्हिडिओला एवढे लाईक आले, बरं वाटतंय. चला ठीक आहे, तर आता या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.